सर्व D.Ed. B.Ed. धारक व नवनियुक्त शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली माहिती आपण या चॅनलला पाहतो. आज धुलिवंदनाच्या सणानिमित्त सर्वांना माझ्याकडून व D.Ed. B.Ed. Student असोसिएशनकडून सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जो एक शासन निर्णय आलेला आहे तो शासन निर्णय हा आगामी काळातील शिक्षक असेल किंवा ज्यांचं आत्ता D.Ed. B.Ed. झालेलं आहे किंवा ज्यांचं सुरू आहे, त्यानंतर जे उमेदवार D.Ed. B.Ed. करून आता शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, तर अशा सर्व शिक्षकांसाठी, भावी शिक्षकांसाठी आणि कार्यरत असणाऱ्या शिक्षकांसाठी असा हा अत्यंत आपण त्याला म्हणू की त्याच्यावरती प्रभाव करणारा हा शासन निर्णय आहे. तो शासन निर्णय आहे तो म्हणजे संच मान्यता संदर्भातला. यामध्ये अनेक शिक्षक संघटनांनी विरोध दर्शवला आहे, लोकप्रतिनिधींना विरोध दर्शवला आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की ज्या शिक्षक संघटना असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की अनेक बातम्या असेल, न्यूजपेपरमध्ये असेल किंवा काहींनी निवेदन दिलेले आहेत की सदरील जी संच मान्यतेचे निकष आहेत या निकषाला या सर्वांनी विरोध केलेला आहे. परंतु यामध्ये एक हास्यास्पद गोष्ट आहे ती म्हणजे हा जो निकष त्या ठिकाणी आलेला आहे किंवा हा जो GR 15 March 2024चा जो GR आहे शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केलेला, तर यामध्ये त्या GRमध्ये जर आपण एक ओळ वाचली तर तुमच्या लक्षात येईल की दिनांक त्यांनी दिलेला आहे की दिलेल्या माहिती मान्यतेनुसार समिती गठीत त्यांनी केलेली होती आणि या समितीमध्ये सदर समितीच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार माननीय आयुक्त शिक्षण यांनी विविध संघटना आणि लोकप्रतिनिधी यांच्याशी संच मान्यता बाबत चर्चा केल्यानंतर दिनांक 7/7/22 रोजी 22च्या पत्रान्वये संच मान्यता निकषाबाबत प्रस्ताव शासनास सादर केलेला आहे. या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणे, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, शाळामध्ये संरचनात्मक बदल करणे इत्यादीबाबत निकष विहित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. आता याच्यामध्ये त्यांनी काय दिले की जे संच मान्यतेचे निकष आहेत, शाळा वर्ग जोडणे वगैरे, आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाचा जो आहे तो आहे संच मान्यताबाबतचा. तर त्यामध्ये स्पष्टपणे दिलं आहे की त्यांनी विविध लोकप्रतिनिधी असतील, विविध संघटना असतील, यांच्यासोबत चर्चा केल्यात. आता लोकप्रतिनिधी कोण असतील, एक तर शिक्षक आमदार नाही तर पदवीधर आमदार, याच्याशिवाय दुसरे लोकप्रतिनिधीशी त्या ठिकाणी, कारण त्यांचा संबंध हा शिक्षणाशी येत असल्याकारणाने, तर या लोकप्रतिनिधीशी चर्चा केलेली असेल. त्यानंतर विविध शिक्षक संघटना त्यांनी दिलेल्या आहेत. मग आता ज्या शिक्षक संघटना तिथे जाऊन या संच मान्यतेला विरोध करतात किंवा जे लोकप्रतिनिधी जाऊन विरोध करतात, तर सर्वात आधी या निर्णयामध्ये कुठल्या कुठल्या लोकप्रतिनिधी उपस्थित होते, त्यांनी याला कसा ठराव म्हणजे या निकषासाठी कशी मान्यता दिली किंवा याबाबत कसे सहमत आहेत, तर हे सुद्धा कळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नेमकं विरोध कोण करते आणि सपोर्ट कोण करते हे कळायला त्या ठिकाणी आपल्याला कळायला मार्ग नाही आहे, कारण हेच लोक त्या ठिकाणी निकषामध्ये शासनाच्या बाजूनं निर्णय घ्यायला हे करतात आणि परत तिकडे जाऊन उगाच दिखावा असणारा विरोध त्या ठिकाणी केला जातो. तर या गोष्टी सर्व शिक्षक जे होणारे शिक्षक असतील किंवा आत्ता कार्यरत असणारे शिक्षक असतील यांच्या लक्षात यायला हवं, कारण लोकप्रतिनिधी तिथे जाऊन विरोध सर्वांसमोर दाखवतात आणि मग ह्या बैठकीमध्ये त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर तिथं विरोध या लोकांनी केला का नाही हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. त्यामुळं या लोकप्रतिनिधींनी जे काही विरोध करायचा असेल तो विरोध त्या ठिकाणी आत्ता झाला पाहिजे. ही जे काही संच मान्यतेचे निकष आहेत हे निकष त्या ठिकाणी बदलले पाहिजे. किमान 20 शिक्षकाच्या नंतर एक शिक्षक म्हणजे एक त्याच्यामध्ये एक पद निर्माण करण्याचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे ते सुद्धा कुठलं तर सेवानिवृत्त शिक्षक. आता विचार करा, सेवानिवृत्त शिक्षकांना घेण्यासंदर्भात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं असेल तर खूप विरोध झाला, खूप म्हणजे खूप विरोध झाला. त्या ठिकाणी अनेक सेवानिवृत्त शिक्षकांनी ते त्या ठिकाणी नियुक्तीसुद्धा घेतली नाही किंवा त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवलेला नाही आणि काहींनी त्यामध्ये इंटरेस्ट दाखवला. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की जे लोक सेवानिवृत्त होऊन बाहेर पडलेले आहेत त्या लोकांना परत ह्या प्रवाहात आणणं म्हणजे जे विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकताय त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणं त्या ठिकाणी हेच म्हणावं लागेल. खरं तर आम्ही ज्यावेळेस आता शाळेच्या संपर्कात आलो, शाळेच्या संपर्कात आल्यानंतर बऱ्याच गोष्टी आमच्या लक्षात येत आहे की शिक्षकांना शाळाबाह्य कामं एवढी लावली जात आहे, एवढी लावली जातात की रोज त्यांना कुठल्या ना कुठली माहिती ही त्यांना रोज भरून द्यायची असते, रोज डेली आणि तात्काळमध्ये. कधी कधी पत्र तर असे येतात की तात्काळमध्ये माहिती द्या, अर्धा तासात द्या, 15 मिनिटात द्या. तर हे जे काही त्यांच्यावरती कामं सोपवली जातात, यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे. खाजगीमध्ये एका शिक्षकाने बोलताना हे सांगितलं की सर, नेमका पगार आपल्याला शासन कशासाठी देते, विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी देतो का शाळाबाह्य कामे करण्यासाठी देतो, हे त्या ठिकाणी कळायला मार्ग नाही. म्हणजे इतके शाळाबाह्य कामं त्या ठिकाणी शिक्षकांच्या मागे लावली जातात, त्यामुळं विद्यार्थ्यांना शिकवण्यापेक्षा हे जे बाहेरचे कामं आहेत, हे बाहेरचे कामं आपण त्याला म्हणतो कागदपत्री अपडेट राहणं, हे त्या शिक्षकांना कधी कधी महत्त्वाचं वाटतं. म्हणजे त्यांची इच्छा असूनसुद्धा त्यांना शिकवण्यापेक्षा हे डॉक्युमेंटरी सगळं परफेक्ट असणं, कुठला अधिकारी काय येईल, कुठं शिस्तभंगाची कारवाई करेल का, निलंबित करेल का, तर अशी भीती हे प्रत्येक शिक्षकांना असते. त्यामुळं ते शिकवण्याच्या नादात न पडता यांचे डॉक्युमेंटरी सगळे काम करून ठेवतात आणि त्यामुळं विद्यार्थ्यांकडे शैक्षणिक त्या ठिकाणी नुकसान होतं. अनेक ठिकाणच्या शाळा जर बघितल्या तर तिथे पटसंख्या कमी असण्याचं कारणच ते आहे की विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकांना वेळ मिळत नाही. मला असं वाटतं की हे जे शाळाबाह्य काम आहेत हे खरं तर बंद झाले तर निश्चितपणे पटसंख्या त्या ठिकाणी वाढेल. अनेक वस्ती तांड्यावरती जर पटसंख्या बघितली तर खूप कमी आहे. त्या ठिकाणी 8, 5, 4, 2 आणि 1, 2 शिक्षक त्या ठिकाणी आहेत. आम्ही समजू शकतो की 5 आणि 4 विद्यार्थ्यांमध्ये 1, 2 शिक्षक त्या ठिकाणी नेमणं हे चुकीचं आहे, कारण एकतर 5 विद्यार्थ्यांमध्ये 2 शिक्षक देणं, त्यामुळे हे शासनालाही परवडणार नाही किंवा ते एवढ्या कमीमध्ये विद्यार्थ्यांनाही तिथं शिकवता येणार नाही. ह्याही गोष्टी त्या ठिकाणी आपण मान्य करतो. परंतु ही पटसंख्या का ढासळली जाते, याकडे दुर्लक्ष का होतं, तर अशैक्षणिक कामं लागल्यामुळं. जर त्या शिक्षकांना पूर्ण शैक्षणिक कामं किंवा त्याला शिकवण्याचे जर कामं असतील तर निश्चितपणे तिथे पटसंख्या वाढेल आणि ती पटसंख्या जर वाढली तर जे जिल्हा परिषदेचा पट त्या ठिकाणी ढासळलेला आहे तो पट कुठेतरी वाढेल. त्यामुळं अशा जे संचमान्यता हा जो निर्णय झालेला आहे संचमान्यता संदर्भातला, तर हे जे निकष त्यांनी लावलेले आहेत, तर मला असं वाटतं की ह्या निकषामध्ये कुठंतरी भावी शिक्षक जे आहेत की जे शिक्षक भविष्यामध्ये शिक्षक होण्याची वाट बघत असतील किंवा जे कार्यरत शिक्षक आहेत, तर अशाही शिक्षकांना यामधून फटका निश्चितपणे बसणार आहे. अनेक शिक्षक अतिरिक्त होतील, इतर ठिकाणी समायोजन होईल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं हे जे निकष लावलेले आहेत ह्या निकषाला कुठंतरी विरोध त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि लोकप्रतिनिधी असतील, विविध जे संघटना आहेत त्या संघटनेने विद्यार्थ्यांसाठी जेवढं शिक्षकांसाठी काम करता करता विद्यार्थ्यांसाठी पण करायला पाहिजे, एवढंच या ठिकाणी आम्हाला वाटतं. यामध्ये काही गोष्टी त्यांनी ॲड केलेल्या आहेत, ज्यामध्ये क्रीडा शिक्षक असेल, कला शिक्षक असेल, तर यांचे पदं त्यांनी निर्माण केलेले आहेत. परंतु क्रीडा शिक्षकामध्ये सुद्धा त्यांनी 250 ते 500 विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी एकच पद निर्माण झालेलं आहे. त्यानंतर 500 ते 750 असतील तिथे विशेष शिक्षक, कला शिक्षक असेल, कार्यानुभव, ICT, तर यांचे त्या ठिकाणी ते शिक्षकांची मंजुरी दिलेली आहे. परंतु मला नाही वाटत की 750, 500 प्लस 750 जवळपास हे शिक्षक जिल्हा परिषदला असतील. परंतु खाजगी संस्थेमध्ये हे जे काही पदं आहेत हे पदं निश्चितपणे क्रीडा शिक्षक असेल, कला शिक्षक, त्यानंतर ICTचे शिक्षक जे कार्यानुभव आहेत यांना त्या ठिकाणी संधी मिळेल. परंतु याची संख्यासुद्धा खूप जास्त प्रमाणात ही कमी करायला हवी होती, जेणेकरून यांना जास्त मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळाली असती, क्रीडा शिक्षक त्या ठिकाणी नेमले असते. तर 250 ते 500मध्ये एक शिक्षक फक्त त्या ठिकाणी मिळतोय. तर अशा ज्या निकष आहेत ह्या निकषामध्ये बदल होणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षकांना जे नेमण्याचा शासनाने धोरण हे केलेलं आहे, मला वाटतं की हे अत्यंत चुकीचं आहे आणि ह्या निर्णयामध्ये ते कुठंतरी त्याच्यामध्ये बदल होणं आवश्यक आहे. आणि जे काही निकष त्यांनी दिलेले आहेत नवीन संच मान्यतेनुसार जर त्या ठिकाणी काम हे जर झालं तर निश्चितपणे अनेक शिक्षक अतिरिक्त होतील आणि भविष्यात शिक्षक भरती होईल का नाही किंवा किती प्रमाणात होईल हेही त्या ठिकाणी बघावं लागेल. संस्थेवरती होऊ शकते, परंतु जिल्हा परिषदला किती होईल त्या ठिकाणी सांगता येणार नाही. त्यामुळं या निर्णयाला सर्वांनी विरोध करायला पाहिजे. निकष सर्वांना माहीत आहेत, आतापर्यंत सर्वांनी ते निकष वाचले असतील, तो GR सुद्धा सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे. ते निकष तुम्ही एकदा बघून घ्या. परंतु ज्या गोष्टी मला या ठिकाणी मांडाव्याशा वाटल्या त्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडलेल्या आहे. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच शैक्षणिक माहिती घेऊन. धन्यवाद.